नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. मौजे सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील ठेकेदार जोमात तर घरकुलधारक मात्र कोमात. सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील मांजरा नदीतील वाळू ठेकेदारांना शासनाने वाळू डेपो पद्धतीची काही मर्यादा अटी घालून वाळू डेपोची परवानगी दिली होती. या ठिकाणी निघालेल्या वाळूमुळे श- केंद्र शासनाकडून मंजूर झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांना पाच बरास मोफत वाळू मिळावी यासाठी शासनाचे प्रयत्न असताना या ठिकाणी शासनाच्या परवानगीच्या कितीतरी पट जास्त प्रमाणात ठेकेदाराकडून वाळू उत्खनन करून ठेकेदाराने मोठ्या प्रमाणात वाळूचा भ्रष्टाचार व वाळू विक्री करून कुठल्याही शासन नियमाचे पालन न करता ही वाळू मोठमोठ्या हायवा गाड्याने वाळू विकली जात आहे. प्रत्येक गाडीत काटा करणे, गाड्यांना जी पी एस असणे, क्षमतेपेक्षा जास्त वाळू न नेणे अशा अनेक नियम व अटी शासनाने घालून दिली असताना सुद्धा बिलोली महसूल विभागाच्या नाकावर टिचून सर्व प्रकार झाले असताना नियमाची मायमल्ली करून हे सर्व प्रकार महसूल विभाग डोळे लावून पाहणे म्हणजे कुठेतरी पाणी मुरतो का? वाळू ठेकेदार व महसूल विभागाची कुठेतरी संगमत आहे का? ठेकेदार दुर्लक्ष करणं म्हणजे महसूल विभागाला लक्ष्मी आशीर्वाद आहे का? अशा सवाल घरकुलधारक करत आहेत. विशेष म्हणजे महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी शासनाने जी परवानगी दिली होती त्या तारखेपासून तर अंतिम तारखेपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहून या सगळ्या प्रकारावर आळा घालणे गरजेचे असताना सुद्धा असे कुठेही होताना दिसून येत नाहीत. ठेकेदाराकडून क्षमतेपेक्षा जास्तीची वाळू उत्खनन झाली असून व असताना या वाळूची ए टी एस मोजणी करून जास्तीचे झालेल्या वाळू उत्खनन जप्त करून ठेकेदारावर मोठ्या प्रमाणात दंड व स्वरूपाची कारवाई करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये करणे गरजेचे असताना असं न करून महसूल विभाग मात्र कानाडोळा करणं म्हणजे दोघांमध्ये झालेल्या संगमत आहे का, असेच घरकुलधारक समजावे का, असा प्रश्न प्रत्येक घरकुलधारक उपस्थित करत आहेत. हा सगरोळी वाळू डेपोची वा वाळू वितरणाची शेवटची तारीख म्हणजे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस होती. मात्र या ठिकाणी लाखो ब्रास वाळू वितरण करून सुद्धा ठेकेदाराकडून घरकुलधारकांना कुठलीही वाळू न देता अजूनसुद्धा पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उपलब्ध असून महसूल विभाग आता तरी जाग होईल का? शिल्लक राहिलेली वाळूचे ठेकेदाराला कुठलीही परवानगी न देता वाळू आपल्या ताब्यात घेऊन वंचित राहिलेल्या घरकुलधारकांना आपल्या स्तरावरून शासनाने त्यांना दिलेल्या पावतीच्या आधारावर मोफत वाळू वाटप करेल का, अशी आशा प्रत्येक घरकुलधारक करताना दिसून येत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.